Jungalatlya mhatarya, लेखिका Aryaa Naik, अनुवाद सोनाली नवांगुळ. तिला माझी नवी परी बाहुली कधी एकदा दाखवते असं झालंय मला. जंगलातल्या निळ्या निळ्या दगडांच्या खास वाटेवरून चालता चालता सारा मॅडीला म्हणाली, आणि ही हातात कसली काठी घेतलीयस रे? काठी? हे, ही जादूची छडी आहे, जादूची छडी. तुला हिचं नाव माहितीये का? टिडिंग टिडिंग असं तिचं नाव आहे. ही छडी आपल्या चुलत भावाला म्हणजे क्रीला दाखवणार आहे मी. तर तुझ्यासारखा नाहीये काही, त्याला नक्की आवडेल माझी ही जादूची छडी. जीभ बाहेर काढून मॅडीनं आपल्या बहिणीला वेडावून दाखवलं. त्याबरोबर सारानंही तिचे डोळे गरागरा फिरवले आणि म्हणाली, ए मूर्खा बावळटा, मला बावळट म्हणतेस काय, थांबच आता. असं मनातल्या मनात म्हणत मॅडीनं जादूची छडी साराच्या दिशेने गोल गोल फिरवली. सुप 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 सुप. आणि पुटपुटला, टिडिंग टडडम टडडम टडडम, हिची गोगलगाय होऊ दे ढडम. त्याच्या चाळ्यांकडे बघत सारानं मान हलवली आणि ती पुढे चालायला लागली. मात्र थोडा वेळ असंच चालत राहिल्यावर ती मध्येच एकदम किंचाळली. आहा, ए ते बघ, ते बघ काय, हो कस्तुरी गुलाब. तुला माहितीये ही फुलं ना खूप दुर्मिळ असतात.
Sample complete. Ready to continue?